दिनांक तीस नऊ दोन हजार बावीसच्या शासनाच्या शासन आदेशानुसार चला जाणूया नदीला हे अभियान शासनाच्या मार्फत आयोजित केलं जात आहे. माननीय जिल्हाधिकारी हे या अभियानाचे जिल्हास्तरीय अध्यक्ष आहेत आणि त्या अनुषंगाने आपण चिपळूण येथे दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नदी की पाठशाला या अभियानाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मुख्यतः तीन दिवस निवासी पद्धतीचं नदी नदीच्या दोन मुख्यतः समस्या, एक पोल्युशन आणि फ्लड, या बाबतीमध्ये त्या समस्यांच्या बाबतीत जाणीव आणि त्याच्या उपाययोजना यासाठी ही मोहीम आपण घेतो आहोत. या नदी की पाठशालेला डॉक्टर राजेंद्र सिंह, डॉक्टर सुमंत पांडे आणि देशातून जे या विषयातील तज्ज्ञ आहेत ते तज्ज्ञ, तसेच लोकल जे स्थानिक संयोजन समिती आहे तिचे सदस्य, जिल्हा प्रशासन आणि आमची नप यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे आयोजन केलेलं आहे. या तीन दिवसामध्ये जसं मी आत्ता आत्ताच सांगितलं की आपली वाशिष्ठी आणि शिवनदी या दोन्ही नद्यांच्या ज्या समस्या आहेत आणि मुख्यतः आपण चिपळूण शहराची जी समस्या आहे फ्लड आणि पोल्युशन याबाबत अभ्यास, चर्चा आणि उपाययोजना घेतो आहोत. तसेच कोकण कोकणातली नदी प्रणाली आणि कोकणामध्ये या बाबतीमध्ये जे काही यशोगाथा झालेल्या आहेत किंवा ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांच्या देखील टीमला आपण इथे आयोजित बोलवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या नदीविषयी जाणून घेता येणार आहे. आमची अशी.